नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. केंबुर्ली हद्दीत पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन कोण्या अज्ञाताने तोडली, वहूर आणि दासगाव ग्रामस्थ पाण्यापासून वंचित. सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे लेखी आश्वासन मिळाल्यानंतर परकार यांचं उपोषण मागे. मुंबई फोर्ट येथील RBI बाहेर 2000च्या नोटा बदलण्यासाठी भली मोठी रांग. आणि 3 मार्च रोजी दणक्यात संपन्न होणार लायन्स कोकण सुंदरी 2024चा उद्घाटन सोहळा. पाहुयात सविस्तर वृत्त. महाड शहरापासून 7 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या ग्रामपंचायत दासगाव आणि ग्रामपंचायत वहूर या ठिकाणी पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन कोण्या अज्ञाताने तोडल्याने येथील ग्रामस्थ मोठ्या पाणी समस्येला आता सामोरे जात आहेत. वहूर आणि दासगाव येथील दोन्ही महिला सरपंच या संपूर्ण प्रकारावर संतप्त झाल्या असून अज्ञातावर कडक कारवाई करावी यासाठी महाड शहर पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आलंय.
नमस्कार, मी दासगाव सरपंच तपस्या जंगम. आज इथे जो काही प्रकार घडलेला आहे, अतिशय घाणेरडं राजकारण चाललेलं आहे ते. आज आम्ही दोघी महिला सरपंच आहोत, तरी ते सहकार्य करायचं टाकून ते मुद्दाम आम्हाला त्रास द्यायचा प्रयत्न करतायत. मुद्दाम आमची बदनामी कशी होईल. आणि आता सगळ्यांनाच माहिती आहे पाण्याचा प्रॉब्लेम किती आहे. यावर्षी तर पाणी खूपच कमी आहे, धरणातसुद्धा पाणी खूप कमी आहे आणि त्यात असे घाणेरडं म्हणजे पाईप फोडा, क्लॅम्प न्या, नटबोल्ट सगळं सगळं नेलेलं आहे त्यांनी. असं घाणेरडं राजकारण करू नये हीच माझी विनंती.
नमस्कार, वहूरची सरपंच बीना बाळू पारदी. आज आम्हाला 6 महिने झाले वहूर दासगावला आम्हाला पाणी मिळत नाही आणि आमचे सदस्य लोक रात्रभर इथं पाण्यासाठी काम करत असतात, तरी पण कुणीतरी हे घाणेरडं राजकारण केलेलं आहे. तरी पण असं कुणी करू नये. आणि लोकांना, आम्ही महिला सरपंच आहे, ते आम्ही काय तिथं रात्रीचं जाऊ शकत नाही. आमचे सगळे सदस्य, उपसरपंच सगळे जातात, पण आम्ही महिला असल्यामुळं रात्रीचे जात नाही. ते आम्हाला सहकार्य करतात. असं लोकांनी पण आम्हाला सहकार्य करायला पाहिजे. आणि एवढं असताना पण कुणीतरी येऊन इथं पाईपलाईन फोडलेली आहे आणि आमची महिलांची कशी बदनामी होईल हे असं वाईट कृत्य केलेलं आहे. आणि त्यांनी आमच्या गावाला, दोन्ही गावाला पाण्यापासून वंचित केलेलं आहे. एवढं पाणी, त्याचा आम्ही निषेध करतो आहे.
29 फेब्रुवारी रोजी खेड तालुक्यातील वेरळ येथील हिंदू आणि मुस्लिम धर्माचे प्रतीक हजरत जलाल शाहबाबा उरूस सण या निमित्ताने दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी भेट दिली. या कार्यक्रमास भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, बशीरभाई मुजावर, समद बुरोणकर, लक्ष्मण जाधव, मंदार शिर्के तसेच सर्व पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. 29 फेब्रुवारी रोजी खेड तालुक्यातील भडगाव शेवरवाडी येथील विठ्ठल रखुमाई मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्ताने दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी भेट दिली, तसेच मनोभावे दर्शन देखील घेतले. यावेळी या कार्यक्रमास भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, भडगाव शाखा प्रमुख सागर मोगरे तसेच उपशाखा प्रमुख रुपेश सकपाळ, मंदार शिर्के, अक्षय पाटणे तसेच पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ, शिवसैनिक, युवा सैनिक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वळूयात पुढच्या बातमीकडे. लायन्स क्लब खेड स्टार आयोजित लायन्स कोकण सुंदरी 2024चा उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आलाय. 3 मार्च 2024 रोजी संध्याकाळी 5 वाजता खेड येथील पाटणे लॉन येथील रत्नागिरी मुख्यालयाच्या DYSP Radhikaji Phadke यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा संपन्न होईल. या कार्यक्रमाला दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम, खेडचे DYSP Rajan सत्ते, द्वितीय उपप्रांतपाल डॉक्टर वीरेंद्र चिखले, माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर, रत्नागिरी जिल्हा परिषद माजी विरोधी पक्षनेते Ajay Birwatkar, region chairman doctor Vijay Rilkar, zone chairman Manohar Jain आदी मान्यवर उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून, अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. तरी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन लायन्स क्लब ऑफ खेड स्टारच्या अध्यक्षा विनया चिखले, सचिव आरती दरेकर, खजिनदार अनुराधा तुरबाडकर, कार्यक्रम प्रमुख स्नेहल गांधी आणि सर्व लायन्स पदाधिकारी आणि सदस्यांनी केलंय.
नमस्कार. लायन्स क्लब या आंतरराष्ट्रीय संघटनेचा लायन्स क्लब खेड स्टार हा एक महिलांच्या विकासासाठी कार्य करणारा क्लब आहे आणि त्यांच्या वतीने नेहमीच खूप चांगले समाज उपयोगी उपक्रम राबवले जातात. आज त्यांनी स्त्री सौंदर्य शक्तीसाठी एक प्लॅटफॉर्म मिळवून देण्यासाठी रविवार दिनांक 3 मार्च 2024 रोजी लायन कोकण सुंदरी या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. मी तिकडे उपस्थित राहणार आहे आणि मला तुम्हाला सगळ्या खेडच्या माझ्या मैत्रिणींना हेच सांगायचं आहे की तुम्ही सगळे सुद्धा तिकडे उपस्थित राहा. हा कार्यक्रम होणार आहे 3 मार्चला पाटणे लॉनला. तर भेटू आपण. मी तुमची सगळ्यांची लाडकी सौ श्रेयाताई योगेशदादा कदम.
खेड तालुक्यातील मौजे चिंचघर हद्दीतील दस्तुरी परिसरात स्वतःच्या जागेसमोर झालेलं अतिक्रमण हटवण्याच्या मागणीसाठी एका 67 वर्षीय इसमाने म्हणजेच मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार यांनी आमरण उपोषणाचा पवित्रा हाती घेतला होता. तरी गुरुवारी रात्री उशिरा सार्वजनिक बांधकाम उपविभाग खेड यांच्याकडून 15 मार्च पूर्वी हे अतिक्रमण हटवण्यात येणार असल्याचं लेखी पत्र दिल्यानंतर त्यांनी आपलं उपोषण स्थगित केलंय. यावेळी सार्वजनिक बांधकाम उपविभाग खेडचे उपअभियंता ठसाळे यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपोषणस्थळी उपस्थित होते.
कार्यालय सार्वजनिक बांधकाम विभाग उपविभाग खेड प्रति मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार, मुक्काम पोस्ट साकुर्ले, तालुका खेड. विषय: बेकायदेशीर बांधकाम तोडणे टाळाटाळ करत असल्याने उपोषणात बसणे संदर्भ आपले पत्र दिनांक तारीख नमूद नाही. वरील विषयांबाबत संदर्भीय पत्र या कार्यालयात प्राप्त झाले, त्यास अनुसरून आपणास कळविण्यात येते की सद्यस्थिती सार्वजनिक बांधकाम उपविभाग खेड कार्यालयात कार्यरत कनिष्ठ अभियंता, शाखा अभियंता व सहाय्यक अभियंता श्रेणी 2 व उपविभाग अभियंता या सर्व अभियंत्यांना निवडणूक कामी नियुक्ती आली आहे. तसेच सर्व अभियंत्यांना निवडणुकीत क्षेत्रीय अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे. लवकरच निवडणूक आचारसंहिता लागणार असल्यामुळे त्या अनुषंगाने मंजूर कामांचे अंदाजपत्रके तयार करणे, निविदा प्रक्रिया पाडणे, कामे सुरू करणे इत्यादी बाबींचा भार जास्त प्रमाणात वाढलेला आहे. त्यामुळे आपण पत्रात मागणी केलेली कारवाई करण्यास कार्यबाहुल्यामुळे या कार्यालयाकडून विलंब होत आहे. तरी पत्रात नमूद केलेल्या खोकेधारकांवर कारवाई करण्यास या खात्यात थोडा अवधी लागणार असून मार्च 2024 महिन्यामध्ये रस्त्यालगतची अतिक्रमणे बांधकामे काढून टाकण्याबाबत योग्य ती कारवाई करण्यात येईल.
LSP मंडळ आष्टाचीवाडी टाळसुरे दापोली या मंडळाला 51 वर्ष पूर्ण झाल्याचे औचित्य साधून तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्यानिमित्ताने मंडळाच्या उपक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले किशोरभाई देसाई यांना मंडळाच्या पदाधिकाऱ्यांकडून सन्मानित करण्यात आलं. यावेळी निलेश जालगावकर, राजेश सणस, मोहन सणस, संदीप सकपाळ, प्रशांत सकपाळ यांच्यासह सर्व पदाधिकारी आणि मंडळाच्या कार्यकारिणी सदस्यांसह संपूर्ण ग्रामस्थ आणि महिला मंडळ उपस्थित होते. मराठा क्रांती स्वराज्य संघटना पुणे येथील वधूवर सूचक भव्य मेळाव्याचे उद्घाटन लोकनेते अरविंद म्हापदी यांच्या हस्ते संपन्न झाले. पुणे येथील मराठा क्रांती स्वराज्य संघटना राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सदानंदराव भोसले, राष्ट्रीय अध्यक्ष सुरत येथील उद्योजक विजयराव कदम, राष्ट्रीय सरचिटणीस प्रदीप मोरे यांच्या सूचनेनुसार पुणे येथे शेकडो समाजबांधव तसेच इच्छुक वधूवर सूचक मेळाव्याला उदंड प्रतिसाद मिळालाय. तरी त्याचे उद्घाटन राष्ट्रीय सल्लागार निवृत्त मुंबईचे कर्तबगार सहाय्यक आयुक्त अरविंद म्हापदी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत आदरांजली गात तसेच छत्रपती शिवरायांची आरती म्हणत करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पुण्याचे आमदार सुनील टिंगरे, राष्ट्रीय संस्थापक सदानंदराव भोसले, राष्ट्रीय अध्यक्ष सुरत येथील उद्योजक विजयराव कदम, राष्ट्रीय महिला अध्यक्षा संध्या राणे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. मराठी भाषा गौरव दिनाचं औचित्य साधून राजवैभव नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित खेडतर्फे मराठीतील ज्येष्ठ कवी अरुणजी म्हात्रे, ज्येष्ठ मराठी प्राध्यापिका माजी नगराध्यक्षा वैशाली कवळे, कोकण मराठी साहित्य परिषदेचे अध्यक्ष विमलकुमार जैन, कार्याध्यक्ष विनयजी माळी, राजवाडकर सर, प्रतापजी दांडेकर यांचा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे उदयमुख कवी अमोल गुहागरकर यांचा देखील सत्कार राजवैभव नागरी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्र राज्य सरचिटणीस तथा खेडचे माजी नगराध्यक्ष, राजवैभव नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव खेडेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी वसंत पिंपळकर, स्वप्नील नरळकर, खेड शाखा अधिकारी दर्शना गुडेकर यांच्यासह पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.
खेडचे सुपुत्र आणि महाराष्ट्र राज्य पुरस्कार प्राप्त पत्रकार दिलीप देवळेकर यांची विशेष कार्यकारी अधिकारीपदी निवड करण्यात आली आहे. त्यांच्या निवडीबद्दल आता त्यांच्यावरती सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येतोय. तरी दीपवाहिनी परिवारातर्फे देखील आदर्श पुरस्कार प्राप्त पत्रकार दिलीप देवळेकर यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
तर सर्वत्र 2000 रुपयांच्या नोटा बदलण्याची लगबग सुरू आहे. मुंबई फोर्ट येथील RBIच्या बाहेर 2000च्या नोटा बदलण्यासाठी भली मोठी रांग लागलेली पाहायला मिळाली आहे. यामध्ये एजंटला देखील या रांगेमध्ये सहभागी व्हावं लागलंय.